फक्त आणि फक्त अर्ध्या तासात तयार होणारे हे साबुदाणा बटाट्याचे pali papad इतके हलके फुलके आणि खुसखुशीत होतात ना की तुम्ही एकदा बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. आणि तुम्ही हे एकदा बनवून वर्षभर काय 2 वर्ष स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब होत नाही. तसेच हे साबुदाणा बटाट्याचे पापड बनवायला अजिबात मेहनत लागत नाही. कमी मेहनतीत, कमी खर्चात आणि कमी साहित्यात खूप जास्त पापड आपण बनवू शकतो. एकटी व्यक्ती देखील फक्त अर्ध्या तासात हे पापड बनवू शकते. तर लगेच आपण याची रेसिपी पाहूयात. त्या अगोदर एक छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच हे साबुदाणा बटाट्याचे pali papad कसे बनवायचे हे आपण पाहूयात. तर साबुदाणा बटाट्याचे pali papad बनवण्यासाठी मी 2 कप साबुदाणा घेतलेला आहे. वजनी हा 300 ते 350 ग्राम असेल. साबुदाणा आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 1-2 पाण्याने आणि त्यानंतर यात खूप सारं पाणी घालून साबुदाणा आपल्याला 7 ते 8 तास भिजवून घ्यायचा आहे. म्हणजे सकाळी पापड बनवायचे असेल तर संध्याकाळी साबुदाणा भिजत ठेवायचा आहे. आता साबुदाणा व्यवस्थित भिजलेला आहे, खूप छान फुललेला आहे. आता हा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर लगेच आता कढई गॅसवरती ठेवते मी. जाड बुडाची कढई घ्यायची आहे, म्हणजे मिश्रण खाली लागत नाही. आता 2 कप साबुदाणा घेतला आहे आपण, तर आपल्याला 10 कप पाणी घालायचं आहे. प्रत्येकी एका कपासाठी 5 कप पाणी घालायचं आहे.
पापड बनवताना आपल्याला पाण्याचा अंदाज यावा यासाठीच आपल्याला वजनी साबुदाणा घेतलेला असला तरी असं कपाने मोजून घ्यायचं आहे. आता 10 कप पाणी घातलेलं आहे मी. गॅस चालू केला आहे, पाणी गरम होतोय तोवर लगेच आपल्याला 3 मध्यम आकाराच्या बटाट्याचे साल काढून त्याचा किस बनवून घ्यायचा आहे. वजनी हे बटाटे 250 ते 300 ग्राम आहेत. बटाट्याचा मी अशा प्रकारे किस बनवून घेतलेला आहे. छान लांबसडक आणि थोडासा जाडसर किस बनवून घेतला आहे. आता पाणी गरम झालेलं आहे तर आपल्याला यात साबुदाणा घालायचा आहे. सर्व साबुदाणा घातलेला आहे मी. आता हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक छान उकळी आणून घ्यायची आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम आपल्याला थोडीशी वाढवायची आहे. आता याला अशी उकळी यायला सुरुवात झाली तर यात मी थोडंसं लाल तिखट घालते. तुम्ही हिरवी मिरची देखील घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. लाल तिखट जास्त घालायचं नाही आहे, कारण लाल तिखट जर जास्त घातलं तर पापड तळल्याच्या नंतर खाताने ठसका लागतो. त्यामुळे इथे मी फक्त अर्धा चमचाच लाल तिखट घातलेला आहे, जाडसर कुटून घातलेला आहे. आता याला एक मस्त उकळी यायला सुरुवात झाली तेव्हा आपल्याला हे एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हा 70% शिजवून घ्यायचा आहे. अधूनमधून याला हलवत राहायचं आहे, नाहीतर मिश्रण खाली कढईला चिटकतं आणि एक थर जमा होतो मग खाली. आता साबुदाणा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे आणि मिश्रणाचा कलर देखील चेंज झाला आहे. मगाशी व्हाईट होता, आता थोडासा असा काचेसारखा ट्रान्सपरंट कलर दिसतोय. तर यात आता आपल्याला बटाट्याचा किस घालायचा आहे. बटाट्याच्या किसमधलं सर्व पाणी निथळवून घेऊन त्यानंतरच किस यात घालायचा आहे.
गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आहे. हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि हे आता आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, थोडासा सॉफ्ट होईपर्यंत. बटाट्याचा किस आपल्याला जास्त शिजवायचा नाही आहे, नाहीतर मग याचे तुकडे होतात आणि पापड देखील तेलकट होतात. त्यामुळे हे आपल्याला जास्त शिजवून घ्यायचं नाही आहे आणि खूप लवकर देखील बटाट्याचा किस साबुदाण्यामध्ये घालायचा नाही आहे. अधूनमधून याला असं हलवत राहायचं आहे. बटाट्याचा किसचा देखील थोडासा कलर चेंज झाला आहे. आता आपण हा चेक करूयात शिजलाय की नाही. तर असं दाबून पाहायचं आहे, लगेच असा तुकडा पडतोय म्हणजे किस आपला शिजलेला आहे. साबुदाणा देखील व्यवस्थित शिजलेला आहे. लगेच गॅस बंद केला आहे मी. हे मिश्रण थोडंसं थंड करून लगेच आपल्याला काय पॉलिथिन शीटवरती पापड बनवायला घ्यायचे आहे. हे पापड आपल्याला पॉलिथिन शीटवरतीच घालायचे आहे. कपड्यावरती घालाल तर कपड्याला हे चिटकतात. मिश्रण थोडंसं थंड झाल्याच्या नंतर मी याचे असे पापड घालून घेते. पापड एकदम पातळ घालायचे नाही आहे, थोडेसे घालताना जाडसर घालायचे आहे, कारण सुकल्याच्या नंतर हे पातळ होतात. त्यामुळे याला जास्त पसरवायचे देखील नाही आहे. मिश्रण असं टाकून घ्यायचं आहे, गरज असेल तर थोडंसं पसरवायचं आहे अशा प्रकारे. आता फक्त 5 मिनिटात आपण हे सगळे पापड बनवू शकतो. त्याला लाटायला वगैरे काहीही मेहनत लागत नाही, फक्त पळीने टाकावे लागतात हे पापड आणि एवढे जबरदस्त लागतात ना खायला. लहान मुलांना देखील हे पापड खूप आवडतात, कारण साबुदाणा आणि बटाटा मिक्स असल्यामुळे खूपच खमंग होतात हे. आता सर्व पापड घालून घेतले मी आणि एवढ्या कमी साहित्यात एवढे सारे पापड तयार झाले. आता हे मी फॅनखाली सुकून घेते, आमच्याकडे उन्हाचा थोडासा प्रॉब्लेम आहे. पूर्ण सुकल्याच्या नंतर याची मी अशी साईड चेंज करून घेतली. दुसऱ्या साईडने देखील मी थोडेसे सुकून घेणार आहे आणि त्यानंतर उन्हात हे वाळवून घेणार आहे. माझी चिवताई देखील पापडाची साईड चेंज करायला मदत करते, तुम्ही पाहू शकाल. आणि अधूनमधून या पापडातलं मिश्रण देखील टोकरून खाते बरं. तिला हे पापड खरंच खूप आवडले. लहान मुलांना असे कामं करायला खूप आवडतात, कामं वाढवून देखील ठेवतात कधी कधी. आता पूर्ण पापडाची साईड मी चेंज करून घेतली आणि हे आता ह्या साईडने थोडेसे सुकून त्यानंतर उन्हात छान वाळवून घेतलेले आहेत मी. पापड एकदम खडंग वाळलेले आहे. कलर तुम्ही पाहू शकाल किती छान आलेला आहे. तर नॅचरल सूर्यप्रकाशात त्याचा कलर तुम्ही पाहू शकाल, खूपच सुरेख पापड तयार झाले. हे मी आता तुम्हाला तळून देखील दाखवते. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि मग पापड तळून घ्यायचे आहेत. किती सुरेख फुलताय पापड तुम्ही पाहू शकाल आणि कलरही खूप छान पांढरा शुभ्र येतोय. बटाट्याचा किस देखील यात छान उमटतोय आणि छान पांढरा शुभ्र दिसतोय. बटाट्याच्या किसामुळे हे पापड खायला खूपच खमंग लागतात आणि हे खूपच खुसखुशीत आणि हलके फुलके होतात बरं. दुप्पट फुललेले आहेत आपले हे पापड आणि हे किती हलके झाले हे तुम्ही पाहू शकाल, अगदी सहज तुटताय. तर अशा प्रकारे हे खमंग खुसखुशीत बटाटा साबुदाण्याचे pali papad तुम्ही खूप झटपट बनवू शकता. खूप कमी साहित्यात खूप जास्त पापड तयार होतात. तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात अशीच एक नवीन वाळवणाची रेसिपी घेऊन. Bye bye.